नमस्कार, आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहे वर्षभर टिकणारे दोन किलोच्या प्रमाणात चटपटीत kairyche lonche.
आपण जे ठेवलं
बघू शकता एकदम मस्त कसे, कुठला आंबा वापरायचा, बुरशी येणे न येण्यासाठी काय करायचे, परफेक्ट कृती सांगितलेली आहे, सविस्तर कृती आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा.
स्वच्छ
बघू शकता खावंसं वाटतंय की नाही लगेच एक फोड घेऊन, तर खूप छान बनलेलं आहे, एकदम सोपी पद्धत आहे.
तेलाचं.
चला तर मग नमस्कार, अन्नपूर्णा रेखा माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. चला तर मग लोणच्याला सुरुवात.
आपण दोन किलोच्या प्रमाणात लोणचं बनवतोय. तर हे दोन किलो कैरी फोडून आणलेली आहे, स्वच्छ धुवून पुसून आणि फोडून आणली. ज्यांच्याकडे कैऱ्या मिळतात तेच फोडून देतात. तर हे अशा छोट्या छोट्या फोडी करून आणायच्या. तर ह्यांना आता पुसून घ्यायचं आपल्याला स्वच्छ. आणि ही गोष्ट लक्षात ठेवायची, बिलकुल पाण्याचा हात लागला नाही पाहिजे. सर्व लोणचं होईपर्यंत बिलकुल पाण्याचा वापर किंवा ओला हात, ओलं भांडं किंवा ओली बरणी बिलकुल नाही लागू द्यायची. पाण्यामुळे लोणचं खराब होत असतं. तर हे आपल्याला सर्व असे एक एक फोड घेऊन स्वच्छ पुसून घ्यायचं. आपण पारंपरिक पद्धतीनेच बनवतो लोणचं. मी गेल्या वर्षी पण व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. खूप छान बनतं अशा पद्धतीने, भरपूर टिप्स वापरून बनवलेला आहे. तर ह्या लक्षात ठेवायच्या. पहिली टिप्स, व्यवस्थित कैरी धुवून पुसून नंतरच फोडून आणायची आणि हे असे स्वच्छ पुसून घ्यायच्या आणि पाण्याचा बिलकुल बिलकुल पाणी नाही लागलं पाहिजे याची काळजी घ्यायची. आणि आंबा शक्यतो गावरान वापरायचा आणि असा पक्व झालेला, ह्यामध्ये कोळी बनलेली असते अशी, असं बनवायचे. आणि लोणचं शक्यतो एक पाऊस पडून गेल्यानंतर बनवायचं, म्हणजे हे लोणच्याचे जे आंबे असतात ते थोडे उशिरा येतात आणि पाऊस एक पडून गेल्यानंतरच लोणचं बनवायचं कधी पण, ते छान होतं. माझ्या अशा छान छान आणि पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी अन्नपूर्णा रेखा या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. तर सर्व फोडी अशा कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायच्या सर्व आपल्याला. तर ह्या कैरीच्या फोडी सर्व स्वच्छ पुसून झालेल्या आहेत, बघू शकता. आता त्यावरती आपल्याला हळद टाकायची, दोन चमचे हळद,
आणि हे पन्नास ग्रॅम मीठ आहे. स सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हळद आणि मीठ एकदम वेगळं ठेवलेलं घालायचं आहे. आपण मसाल्याच्या डब्यामधली हळद नाही वापरायची. असं सर्व फोडींना लागेल असं हळद आणि मीठ असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्याला मी आता रात्रभर ठेवणार आहे. तुम्हाला जर वेळ नसेल तर सकाळी जर तुम्ही पुसून ठेवले तर चार पाच तास ठेवले तरी चालतील. असेच ठेवायचे आहेत आपल्याला. सकाळपर्यंत ठेवणार आहे मी. पन्नास ग्रॅम मीठ आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हळद आणि मीठ एकदम वेगळं ठेवलेलं घालायचं आहे. आपण मसाल्याच्या डब्यामधली हळद नाही वापरायची. असं सर्व फोडींना लागेल असं हळद आणि मीठ असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि ह्याला मी आता रात्रभर ठेवणार आहे. तुम्हाला जर वेळ नसेल तर सकाळी जर तुम्ही पुसून ठेवले तर चार पाच तास ठेवले तरी चालतील. असेच ठेवायचे आहेत आपल्याला. सकाळपर्यंत ठेवणार आहे मी. ह्या कैरी रात्रभर ठेवली होती हळद आणि मीठ लावून. हे बघू शकता असं पाणी सुटलेलं आहे त्याला. हे आपल्याला आता पाणी काढून घ्यायचं आहे. आणि सर्व भांडी आपल्याला एकदम कोरडी घ्यायची, बिलकुल पाण्याचा बिलकुल ओलं नसायला हवं आहे. तर हे असं एवढं पाणी झालेलं निघलेलं आहे हळद आणि मिठाचं. तर आपल्याला हे तीन चार तासांसाठी सुकण्यासाठी ठेवायचं आहे उन्हात. तर हे अशा पद्धतीने सर्व कैरीच्या फोडी अशा ठेवून घ्यायच्या, म्हणजे त्यामधील जे असं मॉइश्चर असतं ते कमी होतं आणि त्यामुळे आपलं लोणचं टिकण्यासाठी खूप मदत होते. एक्स्ट्राचं जे पाणी ते असं उन्हामध्ये व्यवस्थित सुकल्या जातं. जर उन्हाची सोय नसेल तर फॅनच्या हवेखाली सहा सात तास सुकवलं तरी चालेल.
हे अशा पद्धतीने व्यवस्थित एक एक फोड अशी ठेवून आपल्याला उन्हामध्ये ठेवायची. तर हे अशा सर्व फोडी ताटामध्ये काढलेले आहेत. ह्याला आता उन्हात ठेवणार आहे तीन चार चार ते पाच तासासाठी. उन्हाची सोय नसेल तर फॅन खाली ठेवले तरी चालेल, फॅनच्या हवेखाली.
कैऱ्या ह्या चार तास छान उन्हामध्ये सुकवून घेतल्यात, मस्त सुकलेले आहेत. यामुळे आपलं लोणचं वर्षभर टिकण्यासाठी मदत होते. यामधील मॉइश्चर सर्व सम छान सुकलेलं आहे, बघू शकता. आता आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. आपण घरचाच मसाला वापरणार आहोत. तर हे अगोदर अर्धा किलो आपल्याला शेंगदाणा तेल छान गरम करून घ्यायचे आणि शेंगदाण्याचंच तेल वापरायचं. छान धूर निघेपर्यंत गरम होऊ द्यायचे. तेल छान गरम झाले, त्याला आता उतरून घ्यायचं आहे थंड होईपर्यंत. आपले मसाले भाजून होईपर्यंत आणि मसाला बनवूपर्यंत हे बरोबर असं कोमट होतं आणि धूर निघेपर्यंत आपल्याला तेल तापवून घ्यायचं आहे आणि ह्याला आता उतरून ठेवायचं आहे. हे मसाले घेतलेले आहेत. शंभर ग्रॅम मोहरीची डाळ आहे आणि शंभर ग्रॅम मोहरी, हे पन्नास ग्रॅम कारळे आहेत, हे मेथ्या आहेत तीन चमचे, हे मिरे आहेत पंधरा वीस मिरे आणि ह्या जवळजवळ अर्धा तोळा आपली लवंग आहे. आपण दुकानात आणताना तोळ्यावरच आणत असतो. तर हे समजा पाच ग्रॅम असेल तर आपल्याला हे हलकंसं भाजून घ्यायचं आहे. पॅन ठेवलेला आहे तापण्यासाठी, त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी अशी छान तडतडायला लागली, काढून घ्यायची. आता मोहरीची डाळ, नुसती मोहरीची डाळ वापरली तरी चालेल, पण मोहरीमध्ये एक चव असते ते त्यामुळे लोणचं छान होतं. मोहरीची डाळ लवकर भाजली, काढून घेते. आता टाकायचे कारळे. हे अगदी ऑप्शनल आहेत, नाही टाकले तुम्हाला नसतील आवडत तरी चालतील, नाही टाकले तरी. फक्त याने काय होतं, आपला लोणच्याचा कलर जो आहे तो एकदम असा हिरवा उमटतो त्यासाठी, आणि यामध्ये तेल असतं त्या मग खूप छान लागते चव ह्याची. तुम्हाला नसेल आवडत तर नाही वापरलं तरी चालेल. कारळे पण छान भाजले, छान म्हणजे जास्त नाही भाजायचं आपल्याला करपेपर्यंत.
आता टाकायचे लवंग आणि मिरे, हे सुद्धा छान भाजलेले काढून घ्यायचे. तर लसूण पण असा थोडासा परतून घ्यायचा आहे, कच्चा टाकला तरी चालतो. तर लसूण पण परतलाय, काढून घ्यायचा आहे. आणि आता टाकायचे परतलेली मेथ्या पण भाजल्या छान, काढून घ्यायच्यात आता. तर हे आपण भाजलेल्या जिन्नस थंड झाल्यात. आता एक मी खलबत्त्यामध्येच कुटून घेणार आहे. कारळ टाकलेत अगोदर, हे असे जाडसर कुटून घ्यायचेत, एकदम बारीक नाही कुटायचे, ते थोडे उडतात कुटताना. हे असं जाडसर कुटून घेतलेत कारळे. आता मोहरी टाकायची, मोहरी पण जाडसरच कुटायची आपल्याला, मिक्सरमध्ये काढले तरी चालते. आणि खलबत्ता एकदम स्वच्छ घासून पुसून घेतलेला हवा कुटण्याच्या अगोदर, कोरडा केलेला. ही मोहरी पण अशी जाडसर कुटून घेतली, जास्त बारीक नाही केलेली. हे लवंग आणि मिरे ह्यांना असं आबडधोबड जाडसरच कुटून घ्यायचे, थंड झालेले. लवंग मिरेसुद्धा असे जाडसर कुटून घेतले. लसूण घातलाय अर्धा आणि हा अर्धा परत नंतर घालून कुटून घ्यायचे. लसूण पण असं आबडधोबडच कुटून घ्यायचं आहे, बारीक नाही करायचं आहे. ते काढून घ्यायचं लसूण, लवंग, मिरे. हे असंच हे राहिलेला सुद्धा लसूण कुटून घ्यायचं. तर आता हे सर्व जिन्नस भाजून कुटून झालेत. ही मोहरीची डाळ, हे मेथ्या, ही मोहरी, हे कारळे आणि हे लवंग, मिरे आणि लसूण हे असं जाडसर सर्व जिन्नस कुटून घेतलेत. ही डाळ आपल्याला तशीच घालायची आणि मेथ्या पण मेथ्या पण कुटून नाही घ्यायचे. तर आपल्याला ह्या सर्व जिन्नस हे तेलामध्ये टाकून घ्यायचे. तेल हे असं बोट आपल्याला बोटाला सोसवेल इतपत कोमट करून घ्यायचे. ह्यातलं थोडंसं तेल आपल्याला काढून ठेवायचे वरून टाकायला लोणचं भरल्यानंतर. आणि आता ह्यामध्ये टाकायचे हिंग, लाल मिरची पावडर आणि हळद. मिक्स करून घ्यायचे.
आणि हे बाकीचे मसाले असे टाकले किंवा वरून टाकले तरी चालतात, पण मी ह्यातच घेते टाकून आता. वरून म्हणजे कैरीवरती हे कारळे, ही मोहरी, ह्या मेथ्या आणि ही मोहरीची डाळ छान मिक्स करून घ्यायचे. तर टाकायचं हे मीठ पन्नास ग्रॅम घेतलं आहे. अजून जर घातल्यानंतर जर असं वाटलं की कमी पाणी सुटलं आहे लोणच्याला तर अजून टाकलं तरी चालू शकतं. हे मीठ मिक्स झालं आहे. आता आपण हे मसाला कालवलेलं तेल टाकून घ्यायचं आहे. हिंग टाकले दीड चमचा, मिरची पावडर दोन चमचे, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता तिखट. ह्याला मिक्स करून घ्यायचे. आणि हळद टाकली दोन चमचे. आपण रात्री ऑलरेडी हळद वापरलेली त्यामुळे जास्त हळदीची गरज नाही. वा, मस्त दिसते, बघू शकता. वाटतं की नाही असंच घ्यावं आणि खावं लगेच, असं मस्त दिसतंय कलर. तर हे आता मिक्स करून झाले आपल्याला. आता एक तर आता तवा ठेवला आहे तापण्यासाठी. तुम्ही म्हणाल की तवा कशासाठी, तर आपल्याला त्यावरती आपण जो लसूण सोललेला आहे त्याचे सालं टाकायचे. आणि हे साल छान गरम झालं ना त्यावरती आपल्याला हिंग घालायचे. ही स्टेप लक्षात ठेवायची. लोणचं भरण्याच्या अगोदर आपल्याला ह्याचा धूर द्यायचा आहे बरण्यांना. काचेच्या बरण्या घ्यायच्या शक्यतो किंवा चिनी मातीची, आणि त्या बरण्या दिवसभर घासून उन्हामध्ये ठेवायच्या. तर हे असे ह्याला धूर द्यायचा आहे आपल्याला हिंगाचा. तुम्ही जरी मडक्यात एखाद्या मटक्यात जरी छोट्याशा घालत असाल तर त्यामध्ये सुद्धा असा धूर द्यायचा त्याला कधी पण. आणि ह्याला असं झाकून ठेवायचं म्हणजे त्याचे धूर गेला नाही पाहिजे. आता ह्या दुसऱ्या बरणीला सुद्धा असा धूर देऊन घ्यायचा आपल्याला.
तर आपल्याला आता बरणीला धूर देऊन झाला आहे, तर आपल्याला आता लगेच भरायला घ्यायचं आहे. आता आपण जे ठेवलं होतं तेल ते ह्यामध्ये टाकायचं आहे वरून. असं लोणच्याच्या वरती थर राहायला पाहिजे तेलाचा, तरच त्याला बुरशी येत नाही. बघू शकता मस्त कलर वगैरे आला आहे. आणि नक्की अशा पद्धतीने बनवून पहा आणि कसं वाटलं लोणचं मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर अन्नपूर्णा रेखा या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ह्याला असे झाकण लावून आणि ह्याला पंधरा दिवस रोज हलवायचे आणि असं बांधून ठेवायचं वरून. आणि हलवताना जास्त वेळ उघडं नाही ठेवायचं आहे. आणि हे छान मुरेपर्यंत असंच जपायचं आहे. आणि अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून पहा, वर्षभर टिकेल ही गॅरंटी माझी. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा.
चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.